नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? कालपासून काल त्याला थोडंसं ह्यांना थोडंसं बरं वाटत होतं. आज पुन्हा त्यांची तब्येत थोडीशी रॉंग रॉंग वाटते, म्हणजे सर्दी झाल्यासारखी वाटते, कफ झाल्यासारखं वाटतं आहे. शिवाय त्यांच्या पोटात दुखायचं कुठं थांबलेलं होतं, ते पुन्हा पोटात दुखायला सुरू झालेलं होतं. आज बऱ्याच दिवसांनी आज बोलतात मी कामावरती जातो, मी कामावरती जातो, मला कंटाळा आला आहे, मला नाही जमत आहे असं घरात बसून आराम करणं. पण आज जेव्हा त्यानंतर सकाळी उठायला लागलं तर पोटात अचानकच गोळा यायला लागला, त्यांच्या पोटात गोळा यायला लागला आणि पोट दुखायला लागलं. लूज मोशन तर चालूच आहे, ते काही थांबायचं नावच नाही घेत आहे. तरी साबुदाण्याची पेज, केळी बोलतात देतात. पुन्हा म्हणा बाबांनी सांगितलं होतं जिरं दे, तेही देऊन बघितलं तरी पण नाही. पोटात का ते थांबायचं नाव नाही, पोटात त्यांचं दुखायला लागलं. आज पण मग मी त्यांना पावले आज जाऊ नका, कारण तिकडे जाऊन पुन्हा तब्येत बिघडली तर आम्हाला पण टेन्शन उगाच. म्हणून ते तर जात नाही, ते झोपलेत, आराम करतात आहेत. दाखवते. यांना आत्ता दुपारच्या जेवणासाठी केलेली आहे साबुदाण्याची पेज. हा स्वीटीचा भात आहे, आम्हाला केलेला आहे खिचडी भात. आणि आता अंड्याचा रस्सा करायचा. अंडी उकडून झाले, फक्त रस्सा टाकायचा आहे. बाकी सगळी आपली घरातली कामं सगळी आवरले. ते झोपले तर म्हणजे झोपू दे, जेवण झाल्याच्यानंतर मग त्यांना उठवेन. कारण रात्रभर असे नाही का त्यांना म्हणजे तर हे झोप लागत होती, झोपले का पण मध्ये जाग आली का ते पुन्हा झोप येत नव्हती ना, तर बऱ्याच उशिरा त्यांना झोप लागायची. असं करू. आणि कधी म्हणजे असे सुट्टी असो किंवा सुट्टी जरी असली त्यांना, घरी जरी असले सुट्टी असले तर कधीही ते असे लेटपर्यंत झोपले नाहीत. म्हणजे असे 9:30, 10, 10:30 पर्यंत कधी झोपले नाहीत. ते उठून उठून 7:30, 6:30, 6, 6:30, 7ला उठायचे लगेच. पण आज सकाळी ते आरामशीर 9:30 वाजता, 9, 9:30 वाजता काहीतरी ते उठले, कारण त्यांना ती थकवा बोलतो ना, बॉडी थकले, पेन होतं असं आपल्याला का आपण कसं झोपून राहतो, त्याच्यामुळे ते झोपून राहिलेले होते. नाही तर ते एवढ्या झोपत नाहीत. आणि आज आता ते एवढं लेट उठून सुद्धा पुन्हा झोपलेत, नाश्ता करून वगैरे पुन्हा झोपलेत. त्याच्यामुळे काहीतरी म्हणजे जास्त तसं पेन त्यांना होत असेल, काहीतरी पेन होत असेल, पण ते सांगत नाही, कारण त्यांना कामावर जायचं होतं ते. पण शेवटी मग मी बोलली त्यांना, बोलली नाही नको जाऊ, आज थांबा, आज घरी जाऊ नका, कारण तिथे कामावरती जाऊन पुन्हा त्रास व्हायला लागला तर मग काय करणार. त्यापेक्षा पूर्ण प्रॉपर बरे व्हा आणि मग जा. बघू उद्या बरं वाटलं तर त्यांना मग उद्या पाठवून, नाही तर मग नाही पाठवू शकत. बघू कसं काय ते, तसं ते आपण रस्सा करून घेऊ.
बाजार में, बाजार में. तू का आलेस?
फिरायला.
तू का आली पिलायला? काढायला लागेल, काढायला लागेल. चप्पल काढ, चप्पल काढ. तू तिकडे गार्डनमध्ये जा का मग? तू तिकडे गार्डनमध्ये जा, तिथपर्यंत त्या गार्डनमध्ये जा का? पप्पा पण जातील हो तिकडे तुम्ही. हा, मग अशीच मी हे हे आणि मी आम्ही दोघंजणं गेलेलो सामान भरायला. तिथूनच येताना त्यांना डॉक्टरकडे पण घेऊन गेलेली होती, पण त्यांची तब्येत अजूनही व्यवस्थित नाही आहे. दुपारी त्यांची तब्येत पुन्हा बिघडलेली होती, तर त्यांना तिथूनच डॉक्टरकडे घेऊन गेलेलो. त्यात सामान भरायला गेलो, त्याच्यामध्ये ना मला ना हे असं काहीतरी दिसलं, चॉको काय, चोको स्टार. चांगलं लागते. बघू एक घास मला. हे ते चॉको स्टार हे दोन आणलेले होते. बघू दीदी मला एक घास कसा असतं ते.
कितीला आहे?
काय माहिती कितीला आहे, बघितलं नाही.
छान.
हो.
नाही नाही, हातात नाही देणार मम्मी, जाऊ दे मम्मी, देते ना मी, खा गपचूप.
अगं फक्त मला हातात हे असे असा स्टार होता, मी खातच नाही. केक आहे वाटतं चॉको स्टार, त्याच्यावरती वरती चॉकलेट आणि खाली केक आहे वाटतं. कितीला म्हटलं माहिती नाही.
नाही.
मस्त आहे, मला आवडलं. म्हणजे बघतानाच मला छान वाटलं, मस्त वाटलं.
मला वाटलं एवढंच काहीतरी असेल, बरंच मोठं आहे.
चलो. भांडी वगैरे घासायचे. हे जरा गेले खाली वॉकला, गोळ्या वगैरे खाऊन आता मी भांडी घासते. बघू उद्यापर्यंत जर बरं नाही वाटलं तर उद्या माझं चाललं डोंबिवलीला घेऊन जायचं यांचं. बघू ते त्यांना बरं वाटते का. बरं वाटलं तर बरंच होईल, नाहीतर मग वापस उद्या त्यांना डोंबिवलीला घेऊन जाईल. कारण इथे मी तीनदा डॉक्टरकडे नेलं. त्या दिवशी रविवारी घेऊन गेली एका डॉक्टरकडे, नंतर मंगळवारी एकदा नेलं, पुन्हा नंतर मग बुधवारी पण नाही, गुरुवारी पण नेलं, सॉरी मंगळवारी पण नेलं, सोमवारी पण डॉक्टरकडे गेलेलो. नाही नाही सॉरी, रविवारी घेऊन गेलेली सकाळी, नंतर मग सोमवारी एक डॉक्टरकडे घेऊन गेलेलो होतो. सोमवारी रात्री डॉक्टरकडे गेलेलो होतो सलाईन लावायला.
नाही, मंगळवारी.
मग मंगळवारी रात्री गेलेलो, मंगळवारी गेलो. सोमवार, मंगळवार, बुधवार सलग 3 दिवस डॉक्टरकडे जातात पप्पा, सलग 3 दिवस डॉक्टरकडे जातोय. आणि उद्याचा तर गुरुवार. बघू आता उद्यापर्यंत बरं वाटलं पाहिजे, नाहीतर मग वापस मग त्यांना डोंबिवलीला घेऊन जायला लागेल. बघू कसं काय ते. पण अजून आता बघू जेवल्यावरती गोळ्या खाल्ल्यात कसं काय ते. पुन्हा टॉयलेटला म्हणजे लूज मोशन होत आहेत का, पोट म्हणजे ते आलं का लूज मोशन झाली का मग त्यांच्या पोटात गोळा येतो. आणि गोळा पण असं नाही, असा कचका येतो मोठ्या पोटात दिसतो त्यांच्या, गोल वगैरे असं हे होतं ना.
बघू. आणि पोटात दुखतं आणि त्याच्यामुळे जास्त विकनेस आला त्यांना आला आहे. त्याचबरोबर त्यांचं काय गो त्याचं CRP viral infection खूप प्रमाणात त्यांचं वाढलं आहे. व्हायरल इन्फेक्शनचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. पण बघू आता उद्या, आजच्या दिवस बघू कसं काय ते रात्रीत. उद्या नाही तर मग सकाळी डॉक्टर घेऊन जावं लागेल डोंबिवलीला.
राऊंड आहे.
अरे देवा, लय बारीकशे भेटतात. अगरबत्ती लावली मच्छर.
नाही मच्छर बाप्पा. घे बाळा.
माझ्या चावतात ना.
घे रे पटकन गुड्डू, किती
मच्छर जातीलच कुठून.
नविष्ट.
<laughs> शितू गुड्ड्या, हे सुडी गुंडा आहे तो, मम्माची गुंडी आहे ती, गुंडी आहे ती. चलो आम्ही चाललो बाजारात. दीदीच्या मैत्रिणीचं आता लग्न आहे, तर तिला काहीतरी गिफ्ट घ्यायला चाललेलो. त्यांची तब्येत पण आज जरा बरी आहे, बरी आहे आज. त्याच कामावरती पण जाते ती.
हो.
आठवड्याने कामावर चालले तो तुम्ही? हं? कैसं वाटतंय आठवड्याने कामावरती जाताय तुम्ही? आता बरं वाटतंय? पोटात दुखलं किंवा काय झालं वरती डॉक्टरकडे जा, आणि तुम्ही तसं जाणारच आहेत ना ICUमध्ये? मी फोन करणारच आहे विचारायला. हां, वरती सांगाल गोळे येतात ते पोटात त्याच्यामुळे. हां.
येस.
जेव आणि लवकर जेवून गोळ्या खाऊन घ्या. हां, गपरे. ग्लुकोन-डीचं पाणी दिलं ते पिया, नुसतं सोबत नेऊन आणू नका.
बाय.
चष्मा घेतला?
बाय.
सकाळी दीदीच्या मैत्रिणीला गिफ्ट घ्यायला गेलो तर फ्रेम घेऊन आलो आहे. फ्रेम घेऊन आलो आहे. एक फ्रेम घेतले मोठी त्यांच्या काहीतरी असं देवाचं असं काहीतरी. त्यानंतर मी काहीच शूट नाही केलं, कारण माझं डोकं एवढं भन्नाट दुखतं आहे. तर मी सरळ गोळी घेऊन झोपून घेतलेलं होतं. एवढं डोकं दुखतं भन्नाट. आज जरा थोडंसं बरं आहे. दुपारी हिचे पप्पा कामावरती पण गेलेले. दाखवते तुम्हाला. सकाळ 2 दिवस झाले मला सतत सांगतोय, सतत सांगतोय, दाखवते. दुपारी हिचे पप्पा कामावरती पण गेले, 3:45च्या गाडीला ते कामावरती पण गेले. आता जस्ट फोन पण केलेला, ओके आहे, फाईन आहे, म्हणजे त्रास काय तर सध्या त्यांना होत नाही आहे. त्यानंतर जे झोपून घेतलं का नाही, सरळ सरळ झोपून घेतलं. दुपारी केलेलं जेवणात चिकन आणि आत्ता बाबांनी आणलेलं आहे मटण, दाखवते. दुपारचं चिकनचा रस्सा केलेला होता दुपारी आणि आत्ता बाबांनी आणलेलं आहे. आणि आत्ता बाबांनी आणलं आहे बकराचं मटण. आता हे पण बनवून ठेवावं लागेल. आपलं फ्रीज नाही ना, फ्रीज नाही त्यामुळे खराब नको व्हायला, म्हणून आता बनवून ठेवावं लागेल.
आणि 2-3 दिवस झाले गुड्डूने मला जाम डोकं खाल्लंय, खूप डोकं खाल्लंय. बोलतं ते माझी ए ग, परवापासून बोलतेस तू, परवापासून बोलतोय माझा ड्रॉइंग स्टेटसला ठेव.
2-3 दिवस कुठं, कालच बोललो. काल बोललो तू.
पिक्चर बघायला गेलेला तिथून मला बोललास माझा ड्रॉइंग स्टेटसला ठेव. म्हणजे त्याने ड्रॉइंग काढलंय, दाखवते. अगोदरच्या ड्रॉइंगमध्ये आणि आत्ताच्या ड्रॉइंगमध्ये खूप सुधारणा आली आणि खरंच छान मस्त काढले ड्रॉइंग. दाखवते माझं ड्रॉइंग दाखव, माझं ड्रॉइंग दाखव सगळ्यांना. तेच चाललं होतं, दाखवते तुम्हाला ड्रॉइंग. हे पहिलं काढलंस ना रेडवाला? हे पहिलं काढलं त्याने, हे काढलं आणि नंतर मग त्याने हे काढलं. हे जेव्हा ड्रॉइंग कंप्लीट झालं ना तेव्हा मला तुम्हाला स्टेटसला हे दोन ड्रॉइंग काढ. त्याच्या पहिल्या ड्रॉइंगमध्ये आणि आत्ताच्या ड्रॉइंगमध्ये खूप खूप मोठा जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे छान झालं आहे, सुधारणा आल्या ड्रॉइंगमध्ये. मस्त, कसला भारी वाटतं का हे फिनिशिंग वगैरे सगळं, कलरिंग वगैरे पण छान वाटते, मस्त वाटते. हा ही हे मला खूप आवडली गुड्डू ही.
काय?
नंतर काढलीस ना पेंटिंग, ती खूप आवडली ही वाली.
हां. ही
ही छान आले, मस्त आहे, मला आवडलं. त्याचा सिक्स पॅक वगैरे कसं बरोबर आलं आहे, मस्त आलं आहे. सतत मला बोलत आहे दोन ड्रॉइंग मला स्टेटसला तरी ठेव, स्टेटसला ठेव आणि खाली लिही, <laughs> खाली लिही ही का आम्हाला काय ही ड्रॉइंग आम्हाला सेल करायची आहे.
हर कुछ
कितीला?
50 लाख.
50 लाखाला ह्या दोन सेल करायचे असं मला होतं. स्टेटसला ठेव, नाहीतर तुझ एक 50 लाखाला, 50 लाखाला, हा एक रुपया आम्ही कमी करणार नाही, 50 लाखाला.
दोन नाही, एक 50 लाखला.
तो बोलतो मम्मी तुझ्या व्हिडिओमध्ये सांग सगळ्यांना, ज्यांना कुणाला ड्रॉइंग हवी असेल तर 50 लाखाला एक ड्रॉइंग आहे आणि आमच्या गुड्डूला तुम्ही कॉल करू शकता. गुड्डूला आमच्या कॉल करून सांगू शकता जर तुम्हाला ड्रॉइंग हवी असेल तर एक ड्रॉइंग 50 लाखाला आहे.
50 लाख.
दोन ड्रॉइंग पाहिजे तर 1 लाख रुपये घेऊन यायचे त्याच्याकडून आणि ड्रॉइंग घेऊन जायची.
हे पण घेऊन जाऊ शकतो हे.
हे पण ड्रॉइंग, ही पहिली ड्रॉइंग आहे, ही पहिली ड्रॉइंग आहे,
ही पहिली, ही दुसरी, तिसरी, चौथी आणि ही पाचवी आणि मग नंतर
पाचवी आणि ती सहावी आणि एक सातवी.
ही सहावी, ही सातवी.
तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर 50 लाखाला एक ड्रॉइंग आहे, घेऊन जाऊ शकता ना कुठून. आणि पप्पा एक आठवडा हे घरी होते, 7 तारखेला नाही, 6 तारखेपासून घरी होते ना पप्पा, 6 तारखेपासून घरी होते, गेल्या शुक्रवारपासून घरी होते. तर शुक्रवारपासून ते आता ह्या शुक्रवारी एक आठवडा झाला, त्याच्यामध्ये एक आठवडा होता ते घरी. फर्स्ट टाईम एवढा दिवस राहिलेत कधी, तर एकदम जरा आता खाली खाली वाटतं ना, शांत शांताने खाली खाली वाटतंय, सुनं सुनं वाटतं थोडंसं. चला, भांड्यांचा पसारा मला बोलवतोय ना, जेवणचा पसारा मला सगळं बोलवतोय. चला जेवण करून घेते. आज चेहरा थोडासा सुजलाय कारण डोकं खूप दुखत होतं, कालपासून डोकं दुखतंय आणि गरगरत होतं थोडंसं. तर मी गोळी घेतलेली होती आणि दुपारी सरळ झोपून घेतलेलं होतं, त्यामुळे मी काहीच शूट नव्हतं केलं. सकाळी तिथून बाजारातून जाऊन आल्याच्या नंतर मग यांना जाताना हे केलेलं होतं आणि डायरेक्ट मग आता कॅमेरा हातामध्ये घेतला, कारण डोकं भन्नाट दुखतं अजून पण, अजून नाही दुखत आहे, म्हणजे आता जरा बरं आहे. चला जेवणाला लागते.
मी कालचा ब्लॉग एंड करायला विसरलेली होती, तेव्हा चला आपण आजचा ब्लॉग इथेच थांबवणार आहोत. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तर जाण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय.